Panvel उपजिल्हा रुग्णालयात घडलेली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन नेपाळी नागरिकांच्या मृतदेहांची अदलाबदल झाल्याने दोन कुटुंबांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला. खारघर येथील सुशांत मल्लम आणि नवीन पनवेलमधील बिष्णा रावत या दोघांनी वीस ऑक्टोबर रोजी आत्महत्या केली होती. दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी पनवेल उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गोंधळ झाला. डॉक्टरांनी रावत यांच्या कुटुंबियांना मृतदेह ताब्यात घेण्यास सांगितले. त्यांनी व्हिडिओद्वारे मृतदेह ओळखला, पण चुकून सुशांत मल्लमचा मृतदेह नेला आणि त्यावर अंतिम संस्कारही केले. दरम्यान चार दिवसांनी जेव्हा सुशांतचे कुटुंबीय नेपाळहून पनवेलला आले, तेव्हा त्यांना समजले की रुग्णालयात असलेला मृतदेह त्यांच्या मुलाचा नाही. त्यानंतर रुग्णालयात दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झाला. आरोग्य अधिकारी अशोक गीते यांनी सांगितले की दोन्ही कुटुंबे नेपाळी असून घटना एकाच दिवशी घडल्याने ओळखण्यात चूक झाली. नंतर रुग्णालय प्रशासनाच्या मध्यस्थीने दोन्ही कुटुंबांमध्ये समझोता करण्यात आला. अखेरीस दोन्ही कुटुंबांनी एकत्रितपणे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे मान्य केले. या प्रकरणामुळे पनवेल उपजिल्हा रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.